नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण एक किलो मटणचा झणझणीत रस्सा आणि मटण सुक्कं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मटण रस्सा आणि सुक्कं बनवण्यासाठी इथे मी एक किलो फ्रेश मटण घेतलेलं आहे. तर हे आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून याच्यामध्ये काही केस किंवा घाण असेल तर ते निघून जाईल. तर इथे मी मटण पाण्याने धुवून घेतले, नंतर चाळणीमध्ये एक दीड मिनटं निथळत ठेवले, जेणेकरून जास्तीचं पाणी निघून जाईल. आता हे आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी एक मोठा चमचा मीठ आणि एक मोठा चमचा हळद घालून याला छान असं मॅरिनेट करून घेतलं आहे. तर हे आपल्याला कांदा परतेपर्यंत असंच झाकून मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुम्ही हाताने याला हळद मीठ लावून घेऊ शकता किंवा असं टॉस करून घेऊ शकता. तर झाकून याला आपण बाजूला ठेवायचे. नंतर आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये एक मोठा चमचा तेल आणि याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्याच्यात मी चार हिरवी विलायची, तीन चार लवंग, तीन चार मिरे आणि पाच ते सहा तेजपत्ता घालून तेलामध्ये चांगले तळून घेतलेत. नंतर तीन मध्यम आकाराचे कांदे आपल्याला एकदम बारीक चिरून हा कांदा जो आहे तो एकदम मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जे मटण आपण मॅरिनेट करून घेतले ते आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर मटण इथे मी पातेल्यामध्ये शिजवले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील शिजवू शकता. तर आता आपल्याला कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि ही देखील छान अशी परतून घ्यायची. तर एक दहा मिनटं झालेले आहेत, कांदा आपला परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालायचं आहे आणि याला एक दीड मिनटं मीडियम टू लो हीटवर छान असं परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मटण पातेल्यामध्ये शिजवायचं नसेल तर मी आय बटनमध्ये कुकरमध्ये मटण कसं शिजवायचं याचा व्हिडिओ दिलेला आहे, तुम्ही कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. तर आता आपल्याला या मटणामध्ये मटण शिजण्यासाठी पाणी घालायचे. त्यासाठी आपल्याला याच्यावर असं एक खोलगट ताट किंवा झाकण ठेवायचे आणि याच्यामध्ये एक मोठा पेला किंवा दोन मोठे ग्लास पाणी घालायचे आणि नंतर हे झाकण पूर्ण पातेल्यावर पॅक झाकून ठेवायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू हायवर ठेवून हे पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे. तर बघू शकता खाली मटणाच्या वाफेमुळं वरचं पाणी गरम झालेलं आहे, तर हे आपल्याला याच्यामध्ये घालायचे. नंतर याच्यामध्ये आपल्याला दीड टीस्पून किंवा दीड छोट्या चमचा याच्यामध्ये धने पावडर घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे मटण शिजण्यासाठी आपल्याला आणखी याच्यामध्ये थोडंसं पाणी लागेल, तर ते आपण परत याच्यावर झाकण ठेवून याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून हे आपल्याला थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे. आता मात्र आपल्याला हे जे झाकण आहे ते पातेल्या पूर्ण बंद करायचं नाही, गॅसची फ्लेम हायवर ठेवायची. खालच्या वाफेने वरचं पाणी गरम झालं की ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला mutton ukad आवडत असेल तर ती बनवताना अशा पद्धतीने केल्यानंतर ती फार चविष्ट होते. पातेल्यामधलं मटण फार वेळ शिजतं, त्याच्यामुळे मटण उकड छान लागते. जर तुम्हाला कुकरमध्ये करायचं असेल, घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील बनवू शकता. तर आता आपण एकूण चार ते साडेचार ग्लास याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. एवढं आपलं मटण शिजण्यासाठी पुरेसं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये सूप बनवायचं असेल तर तुम्ही आणखी वर झाकण ठेवून याच्यामध्ये पाणी गरम झाल्यानंतर ॲड करू शकता. तर मटण उकड शिजत आहे तोपर्यंत आपण कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी एक खोबऱ्याची अख्खी वाटी आहे ना त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि चार मोठे कांदे जे आहेत ते उभे चिरून घेतलेले आहेत. हे दोन्ही आपल्याला एक मोठ्या चमचा तेलामध्ये प्रथम खोबरं तळून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये कांदा परतवून घ्यायचा आहे. तर खोबरं पटकन तळलं जातं, तर खोबरं काढून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला जो कांदा आहे तो पाच ते सहा मिनटं हाय फ्लेमवर चांगला काळसर होईपर्यंत परतून घ्यायचा. याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतली आणि दोन मोठे चमचे तीळ ते देखील बारीक करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला खोबरं जे आहे ते मिक्सरला पाणी न घालता प्रथम सर्व बारीक करायचे, नंतर चार पाच चमचे पाणी घालून याची अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. अशाच पद्धतीने मी क भाजलेला कांदा थंड झाल्यानंतर हा देखील थोडीशी कोथिंबीर घालून वाटून घेतला आहे. तर कांदा ओलसर असल्यामुळे याला मला पाणी घालण्याची गरज नाही पडली. जर तुम्हाला आवश्यकता असेल तर करून घ्या. व्हिडिओ फार मोठा होईल त्याच्यामुळे मी कांदा खोबरा भाजताना दाखवलेला नाही. दोन चमचे तीळ देखील आपल्याला भाजायचे ते देखील मी वाटून घेतलेले आहेत. ते एक पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. मटण आपलं शिजत आलेलं आहे. आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. मटण शिजताना पूर्ण वेळ गॅसची फ्लेम हाय मिडियमवर ठेवायची, लोवर ठेवायची नाही, म्हणजे मटण पटकन शिजते. तर पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. मटण आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. प्लेटमध्ये काढून एखाद्या चमच्याने किंवा हाताने मोडून पाहायचं. हाताने सहज मटण जर मोडलं जात असेल तर समजायचं शिजलंय. जर नसेल शिजलं तर तुम्ही झाकण ठेवून लो फ्लेमवर अजून याला पाच दहा मिनटं शिजवून घेऊ शकता. तर आता आपलं मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आपल्याला रस्सा भाजी आणि फ्राय बनवण्यासाठी जेवढं लागत आहे तेवढं आपण काढून घेऊ. तर इथं मोठ्या भांड्यामध्ये मी बऱ्यापैकी पीस आणि याचं सूप काढले. राहिलेलं सूप आपण मटण सूप म्हणून तुम्ही लहान मुलांना किंवा घरच्या घरच्यांना ठेवू शकता. नंतर आपल्याला एक मोठ्या पातेल्यामध्ये एक दोन मोठे चमचे तेल घालून याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचे आणि एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून हे छान परतून घ्यायचे. तर मी चार चमचे याच्यामध्ये कांद्याचं वाटण आणि दोन मोठे चमचे खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट आधी मी तेलामध्ये परतून घेतली. तर राहिलेलं वाटण जे आहे ते आपण फ्राय बनवण्यासाठी वापरू आणि एक चमचा याच्यामध्ये भाजलेल्या तिळाचं कूट घातलेलं आहे. तर आता आपल्याला मीडियम टू लो हीटवर हा जो मसाला आहे तो चांगला परतवायचा आहे. आता आपण याच्यामध्ये तीन चमचे काळा मसाला घालायचा. तर हा घरगुती काळा मसाला आहे. तुम्हाला तिखट कितपत आवडत आहे तेवढं तुम्ही घाला. तर अर्धा चमचा याच्यामध्ये मी लाल तिखट आणि अर्धा चमचा अर्धा छोटा चमचा याच्यामध्ये खडे मसाल्याचे पावडर घातलेले आहे.
तर आता आपल्याला हा जो मसाला आहे तो तेलामध्ये मीडियम टू लो हीटवर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. न तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. इथे मी चार ते पाच लोकांसाठी ही भाजी बनवलेली आहे, त्यानुसार इथे मी मसाले घातलेले आहेत. जर तुम्हाला कमी प्रमाणामध्ये करायचं असेल तर त्यानुसार तुम्ही मसाला ॲड करा. तर एक चार ते पाच मिनिटानंतर मसाला छान परतलेला आहे, याला छान तेल सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये रस्सा भाजी बनवण्यासाठी काही पीस ॲड करू आणि आणि रस्सा याच्यामध्ये ॲड करू. तर याच्यामध्ये काही पीस रस्सा भाजी बनवताना देखील ॲड करायचे, हे छान लागतात. जर तुम्हाला पीस याच्यामध्ये ॲड न करता बाजूला ठेवायचे असतील, नंतर द्यायचे असतील तर तुम्ही ते बाजूला ठेवले तरी चालेल. तर इथे मी चार पाच चमचे पीस याच्यामध्ये घातलेत आणि चार ते पाच पळी याच्यामध्ये रस्सा मी रस्सा भाजी बनवण्यासाठी घातलेला आहे. दोन तीन चमचे आपल्याला पिवळ्याचं पाणी किंवा अळणीचं पाणी आणि काही पीस बाजूला ठेवायचे, ह्याचा आपण सुक्कं बनवू. तर आता आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. फार रस्सा आपल्याला पातळही नको आहे आणि फार घट्टही नको, अशा कन्सिस्टन्सीनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये मी इथे पाच ते सहा पळी याच्यामध्ये आणि रस्सा घातलेला आहे आणि काही पीस याच्यामध्ये भाजीसाठी टाकलेले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू लोवर ठेवायची आणि याच्यामध्ये दोन ग्लास पाणी गरम करून घालायचं आहे. तर भाजीमध्ये पाणी घालताना गरम करून घालावं. तर इथे मी दोन ग्लास पाणी जे आहे ते पातेल्यामध्ये आधीच उकळून घेतलं होतं, ते याच्यामध्ये घालायचे. तर एकूण इथे मी सर्व चार ते साडेचार ग्लास पाणी घातलेलं आहे. इथे मी चार ते पाच लोकांसाठी भाजी बनवलेली आहे. तर सर्व मिळून मी चार साडे ग्लास साठ चार चार साडेचार ग्लास पाणी याच्यामध्ये घातले. आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि रस्सा बनवताना किंवा मटण शिजवताना देखील मी मीठ ॲड केलं होतं. तर मीठ आपल्याला याच्यामध्ये टेस्ट करून किंवा पहिले टेस्ट करून पाहायचे, मगच कमी असेल तर घालायचे. तर इथे मी अर्धा छोटा चमचा याच्यामध्ये गरजेनुसार मीठ घातले. नंतर याच्यामध्ये दीड चमचा धने पावडर घालायची आहे आणि याला लो फ्लेमवर एक चार ते पाच मिनटं छान असं उकळून घ्यायचे. तर भाजी आपल्याला मीठ आणि धने पावडर घालून व्यवस्थित मिक्स करायची. नंतर याला लो फ्लेमवर एक उकळी येऊ द्यायची आहे. तर भाजीला जशी जशी उकळी येईल तशी याला छान अशी तर्री येते. तर पहा भाजीला उकळी आलेली आहे. याला एक चार ते पाच मिनटं आपण लो फ्लेमवर असं शिजवून घेऊया. तर भाजी जशी थंड होईल तसे याला छान असा तर्री येते. तर पहा एक चार ते पाच मिनिटांनंतर भाजी आपली उकळलेली आहे आणि याला छान असा तर्रीदार असा तर्री आलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि मटण सुक्कं बनवण्यासाठी घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालून याच्यामध्ये एक छोटा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि ती आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घालू शकता. तर इथे मी थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे.
तुम्ही हवं असेल तर कमी घातलं तरीही चालेल. तर नंतर याच्यामध्ये आपल्याला ही पेस्ट परतल्यानंतर राहिलेलं जे सर्व वाटण आहे कांदा खोबऱ्याचं आणि तिळाचं ते याच्यामध्ये घालायचे. तर इथे मी दोन चमचे कांद्याचं वाटण, दोन चमचे खोबऱ्याचं आणि एक चमचा राहिलेलं सर्व तिळाचं वाटण याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि हे सर्व आपल्याला मीडियम टू लो हीटवर छान असं परतून घ्यायचं आहे. तर एकच वाटण व वापरून आपण मटण सुक्कं आणि मटण रस्सा बनवलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये एक छोटा चमचा धने पावडर, तुम्हाला की कितपत तिखट आवडतं तेवढं तुम्ही तिखट घालायचं आहे. ते अर्धा छोटा चमचा इथे मी काळा मसाला आणि एक चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला फ्राय कितपत तिखट किंवा कमी तिखट हवं असेल त्यानुसार मसाले ॲड करा. तर इथे मी काळा मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि थोडी धने पावडर याच्यामध्ये घातली. आता आपल्याला याला छान तेल सुटेपर्यंत परतवायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपले जे पीस आपण रस्स्याचे जे राहिलेले आहेत ते बाजूला काढून घेतले होते ते सर्व याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि याच्यामध्ये दोन तीन पळ्या आपल्याला जे आळणी आहे ते देखील याच्यामध्ये घालायचे शिजण्यासाठी. तर आणि थो थोडा रस्सा याच्यामध्ये घातल्यानंतर हे देखील फार चविष्ट होतं. तर आता आपण याला एक चार ते पाच मिनटं लो फ्लेमवर छान असं परतून घ्यायचे. तर आता आपल्याला याच्यामध्ये देखील आपण थोडंसं आळणी रस्सा घातलेला आहे तर मीठ आपल्याला टेस्ट करूनच घालायचं आहे, आवश्यक असेल तरच घालायचं आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून याला आणखीन दोन तीन मिनटं छान असं एकदम लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण एक किलो मटणचं सुक्कं आणि झणझणीत असा रस्सा बनवलेला आहे. तर दोन तीन मिनटं आपण याला झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर एक दोन तीन मिनटानंतर मटण सुक्कं जे आहे ते आपलं बनून तयार आहे. झाकण आपण काढून घेऊया. तर पहा मटण जे आहे ते आपलं व्यवस्थित असं छान याला तेल सुटलेलं आहे आणि फ्राय देखील आपलं बनून तयार आहे. तर एकच वाटून वापरून मी ह्या झणझणीत मटण रस्सा आणि सुक्कं बनवलेलं आहे. तर या पद्धतीने पद्धतीने तुम्ही झणझणीत असा मटण रस्सा आणि मटण सुक्कं एक किलोचं नक्की करून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.